नमस्कार, मी राजश्री दिवाण पुनश्च आपल्या भेटीला आलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनल शब्दांचे क्षितिज यामध्ये. आज मी आमचे कौटुंबिक स्नेही श्री गोविंद पुराणिक नांदेड यांच्या काही कविता या एपिसोडमध्ये वाचन करणार आहे. यांच्या वेगवेगळ्या विषयांवर आधारित कविता आहेत, त्यामुळे त्यांच्या कवितांमधल्या माझ्या मनाला भावलेल्या किंवा मला स्वतःला खूप आवडलेल्या कविता आजचं वाचन मी आज या एपिसोडमध्ये किंवा या भागामध्ये करणार आहे. आत्तापर्यंत जर आपण माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण यापुढे नवनवीन कवी आणि त्यांच्या कवितांचं वाचन मी करणार आहे. त्यामुळे त्या कविता ऐकायला आणि बघायला आपल्याला खरंच खूप आवडतील. बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन पटकन येत राहील की मी कोणता एपिसोड आणि कुठल्या विषयावर केलेला आहे हे आपल्याला पटकन समजेल. आज आपण यांच्या काही कविता ऐकूयात. त्यातली पहिली कविता आहे प्रेम राधाकृष्णाचे. छान आहे कविता. थोडंसं त्यांनी कवितेच्या बाबतीमध्ये पण लिहिलेलं आहे, ते पण मी वाचून दाखवते आणि मग कविता वाचन करते. व्हॅलेंटाईन डे सारखे क्षणिक आणि मोसमी प्रेम. व्हॅलेंटाईन डे सारखे क्षणिक आणि मोसमी प्रेम भारतीय संस्कृतीचा भाग कधी होऊच शकत नाही, कारण राधा आणि कृष्णाची प्रीती हा आमचा अनमोल ठेवा आहे, आमच्या संस्कृतीचा हा अनमोल ठेवा आहे. त्यामुळे प्रेम राधाकृष्णाचं हेच खरं प्रेम आणि प्रीती आहे. प्रेम राधाकृष्णाचे. निर्व्याज प्रेम राधेचे कृष्णावरती, दीपवात जळुनी स्वये देई ती ज्योती. एक माया प्रतिक तर ब्रह्म असे दुजे, अनासक्त आणि विमल तया प्रेम तयांचे गाजे. क्षणिक सहवास तरी नाते युगायुगांचे, विरक्तीत गुंतलेले भाव सहज समर्पणाचे. नुपुरवंशीचे सुरेल ऐसे मिलन स्वरतालांचे, एक अकल्प अद्वितीय प्रतीक निर्मल प्रेमाचे. कृष्ण सखा की उद्धारक त्या निर्मोही राधेचा, कृष्ण सखा की उद्धारक त्या निर्मोही राधेचा, राधा नाही सखी परी निर्झर सात्विक प्रेमाचा. राधा आणि कृष्ण दोघे संदेश एकच देती, विषय विरहित अनुराग हीच खरी प्रीती. शेवटची ओळ खरंच खूप सुंदर आहे. राधा आणि कृष्ण दोघे संदेश एकच देती, विषय विरहित अनुराग हीच खरी प्रीती, हीच खरी प्रीती. दुसरी पण कविता त्यांची खरंच खूप छान आहे.
वाटते कवितेचं शीर्षक आहे वाटते. वाटते मीच आहे झेलतो वार शस्त्रधारी दुश्मनांचे, दिसले पाठीत दोस्तांच्या रुतले खंजीर स्वकीयांचे. वाटते मजलाच अव्हेरले सुखसंपदा आणि आनंदाने, असती कित्येक छळलेले सुखांच्या अतीव ओझ्याने. वाटते मज दैवात नसावी संपन्नता मित्र परिवाराची, भरलेल्या मित्र मैफिलीत पाहिली सजल नेत्रे त्यांची. वाटते फक्त मी एकटाच चाच पडतो का तिमिरात, लख प्रकाशातही काही गुंतले खेळत अंधाराशी. वाटते माझ्याच नशिबी असतील का दुःख राशी, कानोसा घेताच उमजले ही श्रीमंती सर्वापाशी, ही श्रीमंती सर्वापाशी. अजून एक खूप सुरेख कविता आहे. संध्याकाळच्या वेळेला ज्या वेळेला सूर्य अस्ताला जातो त्यावेळचे जे वातावरण असतं त्यावर आधारित ही कविता आहे. एक रम्य संध्याकाळ कवितेचं शीर्षक आहे एक रम्य संध्याकाळ. नित्य कर्तव्य थांबवनी रविक्षितिजी लोपला, उदय परवास आतुरतो इंदू आकाशी आनंदला. कलरव विहंगाचा मधुर थवा अधीरतो परतिला, शीतल समीरांच्या लहरी घेती कवेत पुष्पगंधाला. दूर कुठेशी मंजुळ मुरली, दूर कुठेशी मंजुळ मुरली, चंचल चित्ता ते शमविते, साक्षीने संधी प्रकाशाच्या संध्या अलवार डोकावते. थकला भागला भवताल क्षण विसाव्याचे वेचतो, देत संचारा स्वल्प विराम पक्षी फांदीवर विराजतो. चालत वेगे हंबरीत गाई जणू पाडसा संदेश देती, चालत वेगे हंबरीत गाई जणू पाडसा संदेश देती, शीघ्र वेगे येईन तुझपाशी रात्री राहीन तव सोबती. पिठुर चांदणे प्राजक्ता सम नभांगणी अगणित सांडले, चंद्रकोर हसरी पाहुनिया स्मित हळवे अधरी फुलले, स्मित हळवे अधरी फुलले, स्मित हळवे अधरी फुलले.
नमस्कार. मला अपेक्षा आहे की या कविता आपल्याला मनापासून आवडल्या असतील आणि आपल्याला ह्या कविता आवडल्या असतील किंवा माझ्या यूट्यूब चॅनलच्या संदर्भात आपल्याला काहीही कमेंट्स करायचे असतील किंवा काही सूचना द्यायच्या असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये आपण त्या सूचना किंवा कमेंट्स नक्की करून कळवा, ज्या मला वाचायला मनापासून आवडतील. भेटूयात लवकरच दुसरे नवीन कवी आणि त्यांच्या कवितासह माझ्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.